शनिवार 10 जुलै व रविवार 11 जुलै रोजी सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागासह शहरात मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यात अतिशय महत्त्वपूर्ण व गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला गावाबाहेरील देवी मंदिर समोरील रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली असून त्याचे भूमिपूजन देखील रविवारी रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. सिन्नर नगर परिषदेत आमदार माणिकराव कोकाटे समर्थकांची सत्ता नसल्याने त्यांच्या नगरसेवकांच्या प्रभागातील विकास कामे रखडून पडली होती. त्यामुळे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सुमारे 16 कामांसाठी तब्बल 2,81,32,000 निधी त्यांनी उपलब्ध केला आहे. त्यातीलच एक अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला व सिन्नरच्या नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा असा गावाबाहेरील देवी मंदिर रस्त्याचे भूमिपूजन रविवार दिनांक 11 जुलै रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सिन्नरच्या जागृत अशा देवी मंदिराचे दर्शन घेऊन या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी प्रभागातील नगरसेविका वासंती देशमुख, नगरसेवक सुहास गोजरे, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, शशिकांत गाडे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, गटनेते नामदेव लोंढे, मनीषा माळी, कचरू डावखर, प्रशांत सोनवणे, कृष्णा कासार, हर्षद देशमुख, उमेश गायकवाड आदींसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आजच्या देवी मंदिर आणि मापारवाडी रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्ताने या भागातले दोन्ही नगरसेवक सौभाग्यवती वासंती देशमुख, सुहास गोजरे आणि त्याचप्रमाणे इथे या भागातले सगळे ग्रामस्थ, आमचे रावजीभाई, मनीषाताई माळी, त्यानंतर आप्पा, हे सगळेच या ठिकाणचे ग्रामस्थ, या रस्त्याने जाणारे मापारवाडीतील आमचे सर्व सहकारी बांधव. 10 वर्षापूर्वी हा रस्ता करण्याचा आग्रह कैलासवासी मदन आप्पा देशमुख यांनी त्यावेळी माझ्याकडे धरला. पूर्वी खरं म्हणजे देवी मंदिर हे छोटंसं सिन्नर शहर होतं आणि सिन्नर शहराच्या लागून असलेलं देवी मंदिर याकडे संपूर्ण प्रशासनाचं दुर्लक्ष होतं. नगरपालिकेला तिकडे बघायला वेळ नव्हता, नगरपालिकेजवळ निधी नव्हता आणि म्हणून मी आमदार झाल्यानंतर सर्वप्रथम देवी मंदिरच्या जवळचा जो पूल आहे तो पूल मी हातात घेतला. देवी मंदिराला मंदिर बांधकाम करत असताना स्वर्गीय लालाशेठ चांडक आज नाही आहेत, त्यांनी जेव्हा पुढाकार घेतला त्यावेळेसही मी या मंदिरासाठी भरघोस अशी मदत केली. मंदिर उभं राहिलं, त्याच्यानंतर ते मोठ्या प्रमाणात त्या नदीवरती पूलही आपण या ठिकाणी केला. नंतर हा संपूर्ण रस्ता 12 मीटरचा डांबरीकरण अतिशय उत्कृष्ट असा रस्ता केला आणि खूप रहदारी या रस्त्याने वाढत गेली. आजूबाजूचे आमचे सर्व नागरिक या रस्त्याला राहत होते. त्याप्रमाणे अनेक व्यापारी गाड्या या ठिकाणी गेल्या. सिन्नर शहराला बायपास म्हणून या रस्त्याचा वापर झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ या रस्त्याने सुरू झाली. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये या रस्त्यावरती कुठल्याही यंत्रणेने कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून दिला नाही आणि केवळ राजकारण कुठपर्यंत करावं याला काही मर्यादा आहेत. नगरसेवक जरी तुमचे नसले तरी सिन्नर शहरातले नागरिक हे तुमचे आहेत आणि प्रत्येक नागरिकाचं त्याचं हक्क अबाधित ठेवणं हे नगरपालिकेचं काम असतं, त्या आमदारांचं काम असतं. परंतु केवळ आपल्या विचाराचे नगरसेवक नाही किंवा हा रस्ता आपल्या विचाराचा नाही अशा प्रकारचा विचार आणि अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हे दुर्दैव आहे. वास्तविक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये होते आणि हा रस्ता जिल्हा परिषदचा आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी कोट्यावधी रुपये आणले, हायमास लावले गावागावांनी, ST stand कोपऱ्या कोपऱ्याला 8-8 9-9 फुटाची ST stand लावले. त्या ST स्टँडमध्ये माणूस उभा राहिला तर त्याला उन्हापासूनही बचाव होऊ शकत नाही, पावसापासूनही होऊ शकत नाही. केवळ या ठिकाणी काहीतरी प्रसिद्धीच्या झोतापायी आणि आणखी काही मोहाच्या लाभाच्या मोहापायी यांनी कोट्यावधी रुपयाचा सरकारचा निधी या तालुक्यामध्ये आणला आणि वाया घालवला. परंतु जनतेचं हित आणि जनतेच्या सुविधा मात्र यांना कधी बघता आल्या नाही आणि सातत्याने राजकारण डोळ्यासमोर ठेवून हे जे काम केलं, हे कृत्य केलं, हे अत्यंत वाईट आहे. अशा प्रकारचं लोकशाहीमध्ये काम करण्याची माझी अपेक्षा नाही. माझ्या विरोधकांचा कुठला रस्ता असेल त्यांनी मला सांगावं, मी पहिल्या गाडीने तो या ठिकाणी तयार करून द्यायला तयार आहे. कारण शेवटी मी लोकप्रतिनिधी हा निवडून आल्यानंतर मी लोकप्रतिनिधी हा संपूर्ण तालुक्याचा आहे, या सिन्नरच्या नगरपालिका क्षेत्रातल्या संपूर्ण नागरिकांचा आहे. त्यामुळे अशा प्रकारे हे नगरसेवक आमचे नाही, हा भाग आमचा नाही, इथले माणसं आमचे नाही, म्हणून आम्हाला काम करायचं नाही, म्हणून आमच्याकडे निधी नाही, इतर सगळ्या कामासाठी निधी आहे, अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी बाब आहे. परंतु तरी जरी असलं अशा परिस्थितीमध्ये आता कोविडच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी निधी मिळणं जरी अवघड असलं तरीसुद्धा मी आमदार निधीमधून पैसे खर्च करून हा रस्ता अत्यंत उत्कृष्ट करणार आहे. येत्या वर्षभराच्या आतमध्ये या रस्त्याला 2-3 टप्प्यामध्ये काम करून त्याचा नॅशनल हायवे जे ज्या प्रकारे ट्रीटमेंट असतात त्या प्रकारे ट्रीटमेंट करून हा रस्ता मजबूत करण्याचा माझा विचार आहे. याची सुरुवात आता सध्या अत्यंत खड्डे झाले, रस्त्याने पायीसुद्धा चालता येत नाही. इथल्या नागरिकांच्या सातत्याने तक्रारी असतात. इथली नगरसेविका वासंती देशमुख आणि सुहास गोजरे यांचंही सातत्याने मागणी असते. आज आमचे मित्र आप्पा मदन आप्पा या ठिकाणी नाही आहेत दुर्दैवानं, परंतु त्यांनी खूप वेळा मला या ठिकाणी पाठपुरावा केला. त्या काळामध्ये मला पैसे उपलब्ध करून घेता आले नाही, परंतु त्यांच्याच प्रेरणेमुळे आज हा रस्ता या ठिकाणी मी येणाऱ्या 2 महिन्यामध्ये या इथल्या नागरिकांची गैरसोय दूर केल्याशिवाय राहणार नाही. कुठूनही पैसे आणेल, परंतु या रस्ता अतिशय उत्कृष्ट करेल. सिन्नर शहरामध्ये सिन्नर शहरातल्या नागरिकाला बायपास म्हणून या रस्त्याचा वापर होईल आणि अतिशय उत्कृष्ट असं रस्त्याचं काम होईल, हे मी या निमित्तानं इथल्या नागरिकांना आश्वासन देऊ इच्छितो. पुन्हा एकदा या संपूर्ण कामकाजासाठी इथल्या नगरसेवकांनी, नागरिकांनी मला सहकार्य केलं, त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्यासाठी उतराई होण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील राहील, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.